सावली आली. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, सुवासीन मी तुला पूजिते. जय देवी मंगळा गौरी. गवरी मंदी गवर बाई मंगळा गवर, गवरी मंदी गवर बाई मंगळा गवर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. बायानो या ग बायानो, शेजारनी या गया, बायानो या ग बायानो, शेजारनी या गया. फुलून आले अंगण बाई, ज्ञान भरले रिंगण, फुलून आले अंगण बाई, ज्ञान भरले रिंगण. चल ग माझ्या मैत्रिणी माहेर वाटेल घडणी, चल ग माझ्या मैत्रिणी माहेर वाटेल घडणी. कसा नमन हे झालं ग बाई पावर बावर, कसा नमन हे झालं ग बाई पावर बावर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
अगं चला ग चला, फुगड्या खेळायला चला. हा हा चला.
घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे.
घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे.
आला शंकरुबा शंकरुबा, गवर माझी नाचू दे.
आला शंकरुबा शंकरुबा, गवर माझी नाचू दे.
फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळ फुगड्या,
फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळ फुगड्या.
फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळ फुगड्या.
फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळ फुगड्या. फुगडी पाय.
भावाची आले रंगाला, घरात आला धिंगाणा. आकाबाईचा कोंबडा डाळीखाली झाकला, आकाबाईचा कोंबडा डाळीखाली झाकला, आकाबाईचा कोंबडा डाळीखाली झाकला, आकाबाईचा कोंबडा डाळीखाली झाकला.
अरंड्यावर करंडा, करंड्यावर मोर, माझ्या संग फुगडी खेळते चंद्राची कोर.
आपण दोघी मैत्रिणी आट्टीच्या आट्टीच्या, साड्या नेसू पट्टीच्या पट्टीच्या.
ढगातून पडल्या मघा ग मघा ग, दोघींची फुगडी बघा ग बघा ग.
कोण बाई होन रानमाळी होन, माझ्या संग फुगडी खेळतेस आहेस तरी कोण?
समुद्राची वाळू चाळणीने चाळू, आम्ही दोघी मैत्रिणी गंजिफा खेळू.
आपण दोघी मैत्रिणी गळा घालू मिठी, गळा घालू मिठी, कडकीनी मोडू जशी खोबऱ्याची वाटी, खोबऱ्याची वाटी.
फुगडी फुलते चवरी डुलते, पाठीवरली वेण जशी नागिण डुलते.
फुगडी खेळू दणा दणा, रुपये मोजू खणा खणा, रुपयाची सुपली जाऊ माझी धाकली, पान खायला शिकली, पानाचा देठ ग देठ ग, माझ्या फुगडीची ऐट ग ऐट ग.
लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या,
लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या.
लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या,
लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या.
एक सुसू दोन सुसू,
एक सुसू दोन सुसू.
आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई हिरव्या साड्या नेसू.
आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई हिरव्या साड्या नेसू.
एक सुसू दोन सुसू,
एक सुसू दोन सुसू.
आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई हिरव्या साड्या नेसू.
आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई हिरव्या साड्या नेसू. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, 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 लाट्या बाई लाट्या.
सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप पुण्या बंदराचं, हे सूप पुण्या बंदराचं,
हे सूप वरळी बंदराचं, हे सूप वरळी बंदराचं. सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी.
सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप पुण्या नगरीचं, हे सूप पुण्या नगरीचं,
हे सूप मराठी नगरीचं, हे सूप मराठी नगरीचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी.
पैलवा पैलवा गणेश देवा,
पैलवा पैलवा गणेश देवा,
पैलवा पैलवा गणेश देवा,
पैलवा पैलवा गणेश देवा.
माझा दे मानिला,
माझा दे मानिला,
करीन तुझी सेवा, माझा दे मानिला,
माझा दे मानिला,
करीन तुझी सेवा.
अगोटा पागोटा
अगोटा पागोटा,
घालीन म्हणते शिंगोटा,
घालीन म्हणते शिंगोटा,
मथुरेच्या बागेत जाईन म्हणते,
मथुरेच्या बागेत जाईन म्हणते,
लाल लाल साडी नेशीन म्हणते,
लाल लाल साडी नेशीन म्हणते. अगोटा पागोटा अगोटा पागोटा अगोटा पागोटा अगोटा पागोटा.
कितीच पान बाई किती,
कितीच पान बाई किती,
सुंदर माझा सुसू,
सुंदर माझा सुसू.
आल्या ग बाई गुजरणी गुजरणी,
आल्या ग बाई गुजरणी गुजरणी,
कापूस द्या ग पिंजारणी पिंजारणी,
कापूस द्या ग पिंजारणी पिंजारणी. कितीच पान बाई किती,
सुंदर माझा सुसू,
कितीच पान बाई किती,
सुंदर माझा सू.
कुणी आहे का घरात? अहो मॅडम, तुम्ही या ना. प्राचीला बरं वाटत नाही. अरे बापरे, काय झालं? काळजीचं कारण नाही. प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली. माझ्या परीने मी मार्गदर्शन केलंच आहे. आता तिला तुमच्या मायेची गरज आहे. येते मी. ताई, पोटात खूप दुखतंय. घाबरू नकोस. प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होतं जेव्हा ती वयात येते, आणि तू आता वयात आलीस.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.
पाठ दुखते, ताप आलाय.
काय मी सांगू काय हे झाले, का तुला सखये नाहणे आले. माय ही सांगे अर्थ मायेचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा.
मुलगी एकदा नाही तर तीन वेळा जन्म घेते. एकदा आईच्या पोटातून, एकदा ती आई होते तेव्हा, पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा.
बाहुली होती खेळ खेळाया, नाहली मोठी पोहरे
घमघमे सारा गंध जाईचा. जाणवे आता वेगळे काही, जाणवे आता वेगळे काही, रंगल्या साऱ्या या दिशा दाही, भास कोणाचा रोज रातीचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.
हे एक सुंदर वरदान आहे जे फक्त स्त्रियांना मिळतं.